आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर येथील खासदार प्रतापराव जाधव व आमदार संजय रायमुलकर यांच्या शिवसेना जनसंपर्क कार्यालयामध्ये संत सेवालाल महाराज जयंती साजरी करण्यात आली. यावेळी माधवराव जाधव सभापती, ऋषीभाऊ जाधव युवासेना जिल्हाप्रमुख, मोतीचंद राठोड अध्यक्ष खरेदी विक्री संघ मेहकर, डॉक्टर प्रशांत राठोड मेहकर, सुरेशदादा आडे शिवसेना नेते, मोहना बुद्रुक ग्रामपंचायत सदस्य विनोद चव्हाण, विलास आखाडे स्वीय सहाय्य आमदार कार्यालय मेहकर, सिद्धू पवार वरुड व देऊळगाव कुडपाळ येथील बंजारा बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
तिथे तिथे पाठीमागे ठेवलं नाही. ते ह्याच्यात घालायला लागेल ना, ते स्टॅपलरच्या ह्याच्यात.
स्टॅपलर द्यायचं झाला म्हणतात. स्टॅपलर आलो का?
हो.
घ्या आता फोटो.